लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
राजूरमध्ये भगवान महावीर जयंती निमित्तानं जैन समाजाच्या वतीनं गुरु महाराजांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करून भव्य मिरवणूक काढली गेली. संपूर्ण जगाला अहिंसा, दया, क्षमा, शांती, मैत्री, जगा आणि जगू द्या असा संदेश भगवान महावीरांनी दिला. तर आज त्यांची जयंती या निमित्तानं राजूरमधून भव्य मिरवणूक काढली गेली. गुजराती आणि जैन समाज बांधवांनी गुरुवारी सकाळी पार्श्वनाथ भगवान मंदिरात नित्याची पाठ केली. त्यानंतर महाआरती झाली. यावेळी विश्वस्त प्रकाश शहा आणि शशिकांत ओहरा यांच्या मार्गदर्शनाखाली सायंकाळी चार वाजता भगवान महावीरांच्या प्रतिमेची शहरातून भव्य मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत वाद्यांच्या गजरात तरुणाईनं टिपरी नृत्य सादर केलं, तर महिलांनीही मोठा सहभाग घेतला. महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली. तर हे टिपरी पथक या मिरवणुकीचं खास आकर्षण ठरलं. नेहमीच शिस्तीमध्ये असणाऱ्या जैन बांधवांनी आजही मिरवणुकीमधून शिस्त दाखवून दिली. यावेळी राजूरमधील सर्व चिकन आणि मटन शॉप यांनी महावीर जयंती निमित्तानं आपले व्यवसाय बंद ठेवले. तर राजूर पोलीस ठाण्याच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवला गेला. सुनील शेठ शहा, पंकज ओहरा, सुधीर ओहरा, ब्रिजेश ओहरा, अल्पेश मेहता, शैलेश ओहरा, अनिकेत शहा, हर्षद ओहरा, दर्शन ओहरा, निखिल मेहता, गुजराती सर यांसह समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होता. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.